एकत्र भट्टी लावायची नाही, वेगवेगळ्या भट्ट्या लावायच्या. पुढच्या विषयाकडं वळताना एक मी किस्सा सांगतो परत. मी एकदा आफ्रिकेत एका कन्सल्टन्सीला गेलो होतो, नायजेरियाला, दारेसलाम. आणि एकच शेतकरी होता कन्सल्टंट, त्याचं 5000 एकर होतं. एका शेतकऱ्याचं 5000 एकर, एकच कन्सल्टंट. त्यांनी मला 10 दिवसाचं सगळं तिकीट वगैरे पाठवलं होतं, हॉटेल वगैरे बुक केलं होतं. त्याप्रमाणे मी दारेसलामला पोचलो, हॉटेलमध्ये उतरलो, त्याला फोन ट्राय करत होतो, तर फोन लागत नव्हता. त्याला म्हटलं येईल बहुधा, आता त्याला माहिती आहे मी या हॉटेलमध्ये उतरलो आहे म्हटल्यावर तो येईल. बराच वेळ वाट बघितली, तो आला नाही. पहिल्या दिवशी आला नाही, दुसऱ्या दिवशी आला नाही, तिसऱ्या दिवशी आला नाही, चौथ्या दिवशी आला नाही, फोन बंद. 4-5 दिवसांनी माझं रिटर्न फ्लाईट होतं. आता म्हणलं आपण नुसतंच अडकून पडलोय. पाचव्या दिवशी हा उगवला. मी त्याला ढोपरापासून नमस्कार करून म्हणलं काय कुठं हो? तो म्हणाला तुरुंगात होतो. तर काय झालं? तर म्हणे माझ्याकडून चुकून पाचट पेटलं गेलं, पाचटाला चुकून आग लागली आणि राष्ट्रीय संपत्तीचा ऱ्हास झाला. या कलमाखाली आफ्रिकेत त्याला अटक झाली. आपल्याकडं मोदींनी हा नियम सुरू करावा अशी माझी त्यांना विनंती आहे. पाचट पेटवलं तर 15 दिवस जेलमध्ये. का पेटवतात मला अजूनही कारण नाही कळलं. म्हणजे टरबूज, मिरची यासारख्या पिकांना पैसे देऊन मल्चिंग करून घ्यायचं, पैसे देऊन काळा कापड वगैरे लावून पैसे देऊन मल्चिंग करायचं आणि ते फुकटचं मल्चिंग पेटवून द्यायचं. कारण उंदीर होतात, पहिलं कारण, बरोबर आहे ना? उंदीर होतात म्हणून पेटवून द्यायचं. उंदीर का होतात माहिती का? आमची खोडवाची पद्धत अशी आहे की एकदा ऊस तुटून गेला की पाचटाला पेटवायचं आणि ऊस उगवून येईपर्यंत तिकडं फिरकायचंच नाही. मग 2-2.5 महिने होतील तिकडं फिरकायचंच नाही. तोपर्यंत जमिनीला भेगा पडलेल्या असतात आणि जमिनीला भेगा पडल्या की उंदीर होतात. पाचटाचा आणि त्याचा काही संबंध नाही, जमिनीला भेगा पडल्यामुळे उंदीर होतात. खोडवा हे अतिशय उत्कृष्ट पीक आहे.
कसं आहे माहिती का, पैसे मिळवायचे असतील तर ऊसाची शेती ही सरकारी नोकरी आहे, फिक्स. तुम्हाला माहिती आहे ऊस लावायच्या आधी की फॅक्टरीचा दर 3200 3400 जो काय असेल तो, म्हणजे आपल्याला किती पैसे मिळणार आहेत हे तुम्हाला आत्ता माहिती आहे. पण नोकरी करताना ती कारकुनाची करायची का ऑफिसरची करायची हे तुमच्या हातात आहे. 40 टन मिळवायचं आहे, 30 टन मिळवायचे का 80 टन मिळवायचे? आणि 80 टनापेक्षा जर कमी उत्पादन घेणारा शेतकरी असेल तर त्यांनी शेती करू नये, भाड्याने द्यावी. कारण 40 टन ऊस काढून तुम्हाला काही शिल्लक राहत नाही, सगळा खर्च जर काढला तर. ब्रेक इव्हन जो म्हणतो ना, ब्रेक इव्हन धंद्यामध्ये आमच्या ब्रेक इव्हन असतो की त्याच्यापेक्षा खाली धंदा झाला तर लॉस, त्याच्यापेक्षा वर जास्त झाला तर फायदा. 40 टन हा ब्रेक इव्हन आहे. आणि खोडवा जर प्रॉपरली केला तर 70-60 टनाच्या वरच उत्पादन देतो. माझ्याकडं मी लावण केली त्याच्यापेक्षा खोडव्याला जास्त उत्पादन मिळालं, त्याच्यापेक्षा निडव्याला जास्त उत्पादन मिळालं आणि आत्ता चौथ्या खोडव्याला त्याच्यापेक्षा जास्त उत्पादन मिळालं. असं नाही आहे की लावणीला फक्त उत्पादन मिळतं, खोडव्याला मिळत नाही. काय करायचं आहे? पहिली गोष्ट इथं आज शपथ घ्यायची की मी याच्या पुढं कधीही पाचट जाळणार नाही. खोडवा फक्त 2 महिने लक्ष दिले ना, पहिले 2 महिने की काहीही करायला लागत नाही, खर्च काही नसतो, बियाणं लागत नाही, बाकीचे खर्च खूप कमी असतात. खोडव्यासाठी आज ऊस तुटला, हार्वेस्टरनी तोडला तर काही प्रॉब्लेम येत नाही, पण हाताने तोडला तर लोक एक कांडी ठेवून तोडतात, म्हणजे तोडमजूर आहेत ते. पहिली गोष्ट काय करायची आहे, छाटून घ्यायची ते एक एक जे कांडी असेल ती जमिनीलगत छाटून घ्यायची. छाटून घेतल्या घेतल्या ॲसिटोबॅक्टर नावाचं एक सूक्ष्म जीवाणू आहे, ते आणि 22 टनची फवारणी करायची. ॲसिटोबॅक्टर आणि बाविस्टीन. बाविस्टीन का तर खालचा ऊस असतो त्याच्यात साखर सगळ्यात जास्त असते, त्यामुळं फंगस इन्फेक्शन व्हायची त्याला शक्यता जास्त असते, म्हणून बाविस्टीन. पाचट सरीमध्ये दाबून घ्यायचं, बगला मारायच्या आणि पहिल्या 15 दिवसात खताचा आणि पाण्याचं नियोजन व्हायला पाहिजे. पहिल्या 15 दिवसात, पहिल्या 15 दिवसात जर तुम्ही पाणी आणि खतं दिली, जमीन ओलसर राहते, पाचटामुळं जमीन ओलसर राहते आणि कधीही उंदीर होत नाहीत. मी स्वतः आता 5वं वर्ष पाचट ठेवतोय. मी शिमोग्याला काही वर्षापूर्वी गेलो होतो. उत्तम शहा नावाचा शेतकरी आहे. त्या उत्तम शहा नावाच्या शेतकऱ्यांनी 49 खोडवे घेतले होते, 49 सलग. ती व्हरायटी पण मला माहीत नव्हती कुठली व्हरायटी त्यांनी केली होती. सलग 49 खोडवे घेतलेला सुद्धा माणूस आहे. दुसरी गोष्ट फार महत्त्वाची आहे म्हणजे खोडव्यात गॅप्स खूप असतात, आपण तसंच सोडून देतो. या गॅप्सला जिथं गॅप आहेत तिथं रोपं लावा. या रोपाला आळवणी वेगळी करायला लागते, 19-19च्या 2 फवारण्या घ्यायला लागतात आणि त्यांचं एज जो डिफरन्स आहे तो उचलायला लागतो. म्हणजे रोपं लावली म्हणजे काम संपलं नाही, ती रोपं त्या खोडव्याच्या बरोबरीने आणायला लागतात. म्हणजे साधारण 75% खोडवा आणि 25% नवीन लागण. अशा पद्धतीने जर तुम्ही नियोजन केलं, पहिले किती 2 महिने फक्त या गोष्टीला लागतात सगळं व्हायला, त्याच्यानंतर फक्त पाणी देत बसायचंय. पाचटामुळं साधारण 5 टन Organic मॅटर तुम्हाला मिळतो. जमिनीचा जो सेंद्रिय कर्बाचा जो प्रश्न आहे तो पाचटामुळं जवळजवळ सुटतो. फुकट आहे. पाचट जाळणं हा गुन्हा आहे, गुन्हा. तुम्ही तुमच्या जमिनी खराब करताय, सूक्ष्म जीवाणू संपूर्ण जळून जातात पाचट जाळलं तर. पाचट जाळणं हा गुन्हा आहे. पाचट कधीही जाळू नका, किती त्रास होऊ दे, त्याच्यातून जनावर फिरवायला लागू दे. पाचटाची कुट्टी करायची का नाही करायची हा इंडिव्हिज्युअल विषय आहे. काही जण कुट्टी केली तरी हरकत नाही, नाही मी करत नाही कुट्टी, मला ते मल्चिंग लागतं. काही जण कुट्टी करतात, कुट्टी केल्यानंतर लगेच त्याचं कंपोस्टमध्ये रूपांतर होतं. कुट्टी नाही केली तर काही दिवसांनी होतं. विशेषतः पाचटाची जर संख्या कमी करायची असेल, पाचट खूप जास्त जर नको असेल तर ऊस जेव्हा हार्वेस्टिंगच्या काही दिवस आधी सुकी पानं जर काढली ऊसाची, जर तुम्हाला बियाणाला प्लॉट द्यायचा नसेल तर, बियाणाला प्लॉट द्यायचा असेल तर सुकी पानं काढायची नाही. बियाणाला जर प्लॉट द्यायचा नसेल तर सुकी पानं काढून सरीमध्ये टाकली तर ऊस तुटल्यानंतर पाचटाचं प्रमाण बरंचसं कमी होतं आणि बरंचसं पाचट आधी कुजून जातं. त्यामुळं ऊस तुटायच्या आधी जर तुम्ही 1-2 महिने सुकी पानं काढून टाकली तरी खूप फायदा होतो, पाचट तेवढ्या प्रमाणात राहत नाही. पण पाचट आणि पाणी कमी लागतं, पाचट आणि तण नियंत्रण होतं, पाचट आणि जमिनीला जवळजवळ 5 टन Organic मॅटर मिळतं, जमिनीचा सेंद्रिय कर्ब सुधारतो. जमिनीचा सेंद्रिय कर्ब सुधारल्यामुळं आपण जी खतं टाकणार आहात याची भट्टी लावून खतं टाकायची गरज नाही, तुम्ही टाकलेली खतं पिकाला उपलब्ध होऊ शकते. तर अशा प्रकारे तुम्ही ऊसाचं जर नियोजन केलं तर खोडव्याला तुम्हाला 70-80 टन हसत हसत उत्पादन मिळू शकतं. संख्या खूप महत्त्वाची आहे, ऊसाची संख्या.
आमची ऊसाची संख्या फक्त 600च असते गुंठ्याला, ती 1000 होणं खूप गरजेचं आहे. याच्यासाठी 2-3 गोष्टी करा. एक, बियाणाचं वय हे 10 महिन्याच्या वर नको, पण 10 महिन्याच्या वरचं बियाणं आम्हाला मिळत नाही. मी सांगायला खूप सोपं आहे 10 महिन्याचं वापरा, पण असतं ते 12 महिन्याचं. असा समजा 10 फुटाचा ऊस आहे, खालचा जो भाग आहे 2 ते 3 फूट, त्याचे डोळे हे निब्बर असतात, वाळलेले असतात, सुकलेले असतात, आणि वरचा जो ऊस आहे त्याचे डोळे टपोरे हिरवेगार असतात. हा जेव्हा ऊस आम्ही लावतो तेव्हा खालचा जो 2 फुटाचा भाग आहे तिथून डोळेतून ऊस फुटत नाही, फुटला तरी तो मरतो आणि तिथं गॅप राहतात. त्यामुळं असा जर जून ऊस तुम्हाला मिळाला तर खालचे 2 फुटाचा कणका मारा आणि तो शेताच्या बाहेर टाका, जनावरांना खायला द्या, पण तो वापरू नका, कारण तुमची संख्या कमी होणार आहे. अजून एक पद्धत नवीन मी सांगतो. लावण करताना 6 सऱ्या सोडायच्या आणि 7व्या सरीला बोधावर एक डोळ्याची लागण करा. परत 6 सऱ्या सोडायच्या, बोधावर एक डोळ्याची लागण करायची. ही एक डोळ्याची लागण का, तर ज्या गॅप्स पडणार आहेत ऊसामध्ये त्या गॅप भरण्यासाठी बोधावर लागण केली तर हात घातला की मुळासकट तो ऊस निघतो. तुम्ही सरीत लावला तर काढायला गेलं तर कांडी खालीच राहते आणि फक्त हातात पान येतं. त्यामुळे बोधावर लागण करून तो ऊस गॅप भरण्यासाठी वापरा. ऊसामध्ये काय वाटेल ते झालं, तुम्हाला पैसे मिळवायचे असतील, उत्पादन मिळवायचं असेल तर गॅप भरण्याशिवाय पर्याय नाही. कांडीनी गॅप भरून ती जगत नाही. कांडीला बरेच नांग्या भरतात कांडी लावून, पण 1.5-2 महिन्याचा फरक पडलेला असतो, ती कांडी उगवून येत नाही, आली तरी ती जगत नाही. त्यासाठी गॅप भरणे, मग खोडव्यामध्ये असू दे, लागणीमध्ये असू दे, हा ऊस उत्पादन वाढीतला सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. समजा गुंठ्याला जर तुम्ही 1000ची संख्या मेंटेन केली की तुमचं 80% काम झालं. 1000 गुणिले 1.5 किलोचा ऊस 60 टन, 2 किलोचा ऊस 80 टन, 2.5 किलोचा ऊस 100 टन, 3 किलोचा ऊस 120 टन. आम्ही 186 टनापर्यंत पोचलेलो आहोत, 186 हायेस्ट.
फक्त ऊसाची नंतर जाडी वाढवायची असते आणि वजन वाढवायचं असते, पण संख्या फार महत्त्वाची आहे. मला जेव्हा मी कोणी विचारतात त्यावेळी सांगतात की गॅरंटी देता का तुम्ही, तुमचं खत वापरल्यानंतर आम्हाला उत्पादन वाढ मिळेल? मी म्हणतो मला तुम्ही संख्येची गॅरंटी द्या, मी खताची गॅरंटी तुम्हाला देतो. संख्या फार महत्त्वाची आहे. पहिले 3 महिने ऊसाकडं दुर्लक्ष करू नका, बांधावरून फिरू नका, सरीतून फिरा आणि कुठं गॅप्स आहेत बघा. जोपर्यंत तुम्ही सरीतून फिरत नाही तोपर्यंत तुम्हाला उत्पादन वाढ मिळणार नाही, कळणार नाही इथं गॅप्स आहेत. आज मला इथं बोलवलं आणि सगळ्यांनी माझी बडबड शांतपणे ऐकून घेतली, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.